हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे चार वाजले आणि आजचा वार आहे ना रविवारच आहे. म्हणजे मी माझ्या माहेरवरून आले, त्याच्यानंतर आहे ना हे चार नंतर सगळे काही दिवाळीला जे काही डेकोरेशन घराला केलेलं होतं ना, माळी, फुलमाळी, लायटिंग वगैरे ते सर्व काही आहे ना आता काढून ठेवते. म्हणजे पुढच्या वर्षीच्या आहे ना दिवाळीला लावायला उपयोगात येतील. तर आज आहे ना थोडीशी यांची मदत घेतली. हे ना मॅच बघताय, पण त्यांना म्हटलं या वरच्या माळी आहे ना त्या मला एकटीलाच काढता येणार नाही. कसं स्टूलवर उभं राहा, खाली उतरा, कदाचित स्टूल हल्ला पडलं काही, तर मग म्हटलं थोडीशी मला मदत करा. तर त्यांच्याकडून हे फक्त मी ना लायटिंगच्या माळी आणि ज्या फुलांच्या माळी आहे ना तेवढ्या काढून घेतल्यात. मग बाकीचं आहे ना सर्व काही माझे मी आवरणार आहे. तर कसं रविवार होता आणि वेळ पण होता, मग दररोज सोमवार ते शुक्रवार आहे ना वेळ पण मिळणार नाही हे कामं करायला. आणि मग बाहेर ठेवून ठेवून आहे ना ऊन येतं माळींवर आणि त्यांचा आहे ना कलर उडून जातो, म्हणजे त्या खराब दिसतील, खराब होतील. त्यामुळे ना मग म्हटलं चला आज आहे ना वेळ आहे तर सर्व काही काढूनच घेऊ दिवाळीचं डेकोरेशन वगैरे. तर आता आहे ना घरातल्या माळी वगैरे त्या पण काढून घेते. ह्या वेळेस आहे ना आता सफेद माळी लावलेल्या होत्या दरवाजाला, त्या काढून घेते आणि दुसऱ्या लावणार आहे. तर आज आहे ना सगळं काही घरातलं आहे ना आवरून घेणार आहे, म्हणजे ना तेच तेच काम आहे ना सतत करायची गरज राहणार नाही. आणि आता कसं दिवाळी झाली ना मग जागची वस्तू जागी ठेवलं ना तर पुढच्या वर्षी ना ह्या सर्व काही वस्तू आहे ना वेळेत भेटतील आणि चांगल्या पण राहतील. आता सण झालाय तरी पण ठेवायचं आणि मग कसं त्या खराब होऊन जातात, त्यांचे ना कलर उडून जातात. आता सात वर्षाच्या झाल्या, दोन हजार पंधरापासूनच्या माळी म्हणजे आठ वर्ष झाले तरी भरपूर अशा चांगल्या आहेत आणि अजून आहे ना दोन चार वर्ष मस्त अशा त्या टिकतील पण. मग त्याच्यापेक्षा ना म्हटलं आता हे सर्व काही व्यवस्थित भरून आणि एकाच ठिकाणात सगळ्या वस्तू मी दरवर्षी असंच करते, इथं तिथं ठेवत नाही तर एकाच ठिकाणी ठेवते, म्हणजे ना त्या मला वेळेत मिळतात. तर इथं तुम्ही बघाल ना हॉलमध्ये भरपूर असा पसारा घेऊन बसले, सगळं काही मध्ये आणलंय, बाहेर अंधार पडलंय. जितका वेळ आहे ना घर सजवायला लागतो ना त्याच्यापेक्षा जास्त वेळ आहे ना त्या वस्तू उतरून ठेवायला लागतात. तर तसंच झालं, भरपूर वेळ लागलाय सगळे काही कामं हे आवरायला मला. सगळं काही डेकोरेशनचं सामान होतं ना ते आवरून ठेवलं, जिथली वस्तू तिथं ठेवून दिली आहे. आणि आता ना फरची झाडून घ्यायची आहे. खूप फरचीवर धूळ वगैरे पडले, जे फुलांच्या माळी वगैरे तर त्यांच्यातली थोडीफार ती धूळ, त्याच्यानंतर धागे दोरे असं आहे ना भरपूर असं फरचीवर पडलं आहे. संध्याकाळचे साडेसात वाजले, पण आता ना मी स्वयंपाक करते आणि संध्याकाळच्या वेळेस आहे ना घर झाडती पण नाही. लक्ष्मी यायची टाईम म्हणजे लक्ष्मी यायचा टाईम असतो आणि आपण घर झाडायचं, तर आता आहे ना मी झाडणार पण नाही, ते तसंच ठेवते. स्वयंपाक करते, जेवणं वगैरे झाल्यानंतर आहे ना नऊ साडेनऊला निवांत सर्व काही घर झाडून काढीत. अजून तर मी आले ना तर त्या पिशव्या पण आहे ना जिथले तिथंच आहे. हे बाकीचे कामं करता करताच भरपूर उशीर झाला, तर एक दीड तास लागला का जास्त वेळ लागलं सर्व काही वस्तू आहे ना ठेवून द्यायला. तर चला आता आहे ना मी किचनमध्ये चालले आणि स्वयंपाक करते. आम्हीच दोघं आहे, दीदी नाही आदी नाही आहे. तर चला आता जाते स्वयंपाक करते, बघते आता. आणि यांचं ना मॅच बघायचं काम चाललंय. आपलं आपलं बरं आहे, स्वयंपाक पाणी करू. तर इथं पण आहे ना पिशव्या वगैरे आहेत, सगळे कपडे तसेच पडलेत, ते पण आवरून ठेवायला लागल. तर आज आहे ना मी मच्छी बनवणार आहे ना. थोडाफार मॅचचा आवाज येत असेल तर आज फायनल मॅच चालू आहे, त्याच्यामुळे ना हे मॅच बघतात. आणि भाचीच्या बड्डेच्या दिवशी ना मी घरी आले, त्यावेळेस संध्याकाळी घरी आले तर आईने ना इतके सारे पाव वगैरे दिले होते, एवढी जिलाबी दिली होती. हे सगळं काही तसंच पडलं, आता हे सर्व काही टाकून द्यायला लागेल, खराब झालंय. भरपूर पावाच्या लाद्या उरल्या होत्या, कमीत कमी पाच सात डझन आहे ना पावाच्या लाद्या उरल्या होत्या. मग अशाच वाटून दिल्या, इकडं दे तिकडं दे. तर चला भांड्याची पाटी लावायची. आज आहे ना जरा करमत पण नाही आहे, माहेरवरून आले आहे. असं काही नसतंय, ते सहज सांगायची गंमत असते. प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरी करमतंय, आवडतंय. आज मी आहे ना मच्छी बनवणार आहे आणि मच्छीची रेसिपी पण तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या माशाचं नाव आहे ना वाम आहे. तर वाम मासा आहे, पिवळ्या कलरचा आहे, काळ्या कलरची असते आणि पिवळ्या कलरची असते, पण पिवळ्या कलरची ना खायला खूप छान, चवीला पण मस्त असते. तर आता नाही तर मी धुवून घेते दोन पाण्याने ना, वरवरच धुवायची, एकदम जास्त धुवायची नाही आहे, नाहीतर काय होतं त्याच्यातलं आहे ना सगळं काही आहे ना मच्छीचं निघून जातं आहे. कढईमध्ये ना तेल तापायला ठेवलं आहे, तर तुम्हाला आहे ना तेल जरा काळं दिसत असेल तर आत्ता दिवाळीचं फराळाचं तळलं ना मग ते तेल उरलेलं होतं, तर मग आता आहे ना ते स्वयंपाकात वापरून टाकायचं आहे. इथे ना मी जिरे टाकून घेतलेत, कडकडीत तेल तापलंय, लसूण टाकून घेतलाय, लसूण आहे ना बारीक ठेचून घेतलाय. एकदम साधी सिंपल पण खूप छान खायला अशी मी मच्छी बनवणार आहे. हळद टाकून घ्यायची आहे, लाल तिखट टाकून घ्यायची आहे, छान अशी ना फोडणी द्यायची. जास्त काही मच्छीला वापरायचं नाही, कमी साहित्यामध्ये ना खूप मस्त झणझणीत अशी मच्छी होते. तर कढीपत्ता टाकून घेतला आहे. मच्छी ना धुवून ठेवली होती, तर आता नाही तर मी मच्छी टाकून घेते मसाल्यामध्ये. मस्त असं तेलामध्ये ना मिक्स करून घ्यायची, गॅस कमीच ठेवायची. आणि आता आहे ना त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते, कमी गॅसवरच आहे ना खूप मस्त अशी मच्छी शिजते. अजून थोडं पाणी टाकते, वाटण वगैरे करायची गरज नाही आहे, बिना वाटणाचीच खूप मस्त मच्छी लागते. तर आता ना मी चवीनुसार मीठ टाकून घेते त्याच्यामध्ये.
वाम माशाला आहे ना वाटणाची गरज नाही, अशीच बनवायची. कधी बनवायची असली ना तर खूप छान होते आणि एकदम शिजवायला पण लागत नाही. दहा मिनिटात तर एकदम मस्त अशी शिजते ही भाजी. खूप शिजायची गरज नाही, लगेच शिजून जाते. आणि गॅस कमीच ठेवायची भाजी शिजताना. अजून थोडं पाणी टाकते. एक उकळी आली ना तरी मस्त अशी मच्छीची भाजी शिजते. वरतून कोथिंबीर टाकील, झाकण ठेवते आणि कमी गॅसवरच शिजून द्यायची आहे. पाव आहे ना आता टाकून देते. आणि किचनमध्ये तुम्ही बघाल ना तर भरपूर असा पसारा आहे. हे सगळं आता आवरायला लागेल मला. डायनिंगवर पण आहे सामान, किचनवर पण आहे. आता ते घासलेले भांडे ते लावून देते. स्वयंपाक चालला आहे, साडेआठ वाजले. आता आहे ना पोळ्या बनवून घेते. तर बघा कसं भरलं आहे. असंच बाहेरून आल्यानंतर आहे ना किती तुम्ही घरातले कामं आवरून जा, पण आल्यानंतर आहे ना असा पसारा दिसतोच. तर तसंच झालं आहे आज माझं पण. तर चला घेते पटपट आवरून. आता पोळ्या करते. जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना हे सगळे काही कामं आवरते. मला आहे ना मी भाजी दाखवते बघा, खूप मस्त अशी भाजी तयार झाली. आता वरतून आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकते आणि बघाल तर एकदम मस्त अशी बिना वाटणाची भाजी आहे, पण खूप छान तिला तरी वगैरे आली. आता थोडीशी कोथिंबीर टाकते. नागलीच्या भाकरी बनवल्यात, आत्ता काही पोळ्या वगैरे नाही केल्या, नागलीच्याच भाकरी हे म्हणे का नागलीचीच भाकरी बनव, मग तीच बनवली. आणि भात असा झाला आहे आज संध्याकाळचा आमचा स्वयंपाक. रविवारच्या दिवशी ना संध्याकाळी काहीच स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना शूटिंग वगैरे केली नव्हती. तर आजचा वार आहे सोमवार, तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे दोन दिवसाचे ना तुम्हाला एकत्र व्हिडिओ आले आहेत. तर इथे ना मी झाडांना पाणी घालून घेऊ राहिले. झाडांना पाणी पण घालते, देवपूजा करायची तर फुलं पण खुडते, म्हणजे दोन दोन कामं आहे ना माझे पटकन होतील. तर वरती ना टाकी भरायला ठेवली, बोर चालू केली, वरती टाकी भरते. तर मग म्हटलं चला फुलं पण तोडू, म्हणजे ना एकीकडे झाडांना पाणी जाईल आणि आज आहे ना गार्डन पण धुवायचं आहे, झाडांना पाणी पण घालते. ज्या कुंड्यांमध्ये झाडं आहे ना त्यांना पाणी घालताना मी काय करते, डायरेक्टच पाईप आहे ना कुंड्यांमध्ये धरत नाही तर बादलीमध्ये धरते आणि एखाद्या डब्याने वगैरे पाणी घालते. नाहीतर आहे ना ती सर्व काही माती उडून आहे ना भिंतीवर जाते आणि भिंत आहे ना मग खराब होऊन जाते. तर मी आत्ता दररोज असंच पाणी घालते. ज्यावेळेस घराला कलर वगैरे दिलेला नव्हता ना त्यावेळेस सोडायचे डायरेक्ट कुंड्यांमध्ये पाणी, पण आता कलरचं काम वगैरे झालं ना मग मी असंच पाणी घालते. आणि शेवटला आहे ना मग भिंतीवर पाणी मारून भिंत धुवून घेते, म्हणजे थोडेफार काही मातीचे डाग वगैरे भिंतीवर पडला असेल ना तर ते पण निघून जातात. आणि प्रसन्न वाटतं ना का मी सांगू शकत नाही. मी पण आहे ना देवांसाठी दररोज दहा रुपयाचे फुलं आणू शकते.
पण गार्डनमधले जे फुलं मी देवांसाठी तोडते ना, ते फुलं तोडताना मला इतका आनंद होतो ना का मी सांगू शकत नाही. त्याच्यामुळे ना मी हे गार्डन लावलेलं आहे आणि इतकं प्रसन्न वाटतं ना, ज्यावेळेस आहे ना आपण थोडंसं कष्ट करू ना तेव्हाच त्याचं आहे ना फळ बघायला मिळतं. सकाळच्या उठल्यानंतर पण आहे ना गार्डनमध्ये आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. गार्डनमधले फुलं, त्याच्यानंतर हिरवंगार बघून आहे ना म्हणजे निम्मा थकवा आपला निघून जातो, इतकं छान वाटतं गार्डनमध्ये. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. बोर चालू केली होती, झाडांना पाणी घातलं, टाकी पण भरायला ठेवली होती. आता टाकी भरली आहे ना तर तेच पाणी ना ओव्हरफ्लोचं पाणी आहे ना ते पत्र्यांवर पडतंय, त्याचा आवाज येऊ राहिला आहे. तर आता बोर वगैरे बंद करून टाकली, आता चहा ठेवते, त्याच्यानंतर देवपूजा करते, भांडे पण लावायचे आहेत, फरची वगैरे भरपूर काम आवरून गेले, फक्त आता त्यांना देवपूजाच बाकी आहे. सकाळी धुतलेले कपडे ना ते पण एकदम मस्त वाळले, तर कपडे पण काढून घेते. पण सर्वात आधी ना आता चहा घेते आणि त्याच्यानंतर आहे ना कामाला सुरुवात करते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टची ना मला खूप गरज आहे. जेव्हा तुम्ही मला सपोर्ट कराल त्यावेळेसच आपला चॅनल आहे ना, तुम्ही मला सपोर्ट कराल ना त्यावेळेसच आहे ना मला पण काम करायला ना उत्साह येईल, एनर्जी येईल. त्यामुळे ना तुमच्या सपोर्टची ना मला खूप गरज आहे, तर असाच सपोर्ट करत राहा आणि तुमच्या सपोर्टशिवाय तर मी पुढे जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे ना आता ना चहा ठेवते. माझा आधी पण आहे ना माझ्या माहेरी मामांच्या घरी थांबलाय, त्याच्यामुळे हे आणि मीच आहे. तर हे पण ऑफिसला गेले, घरामध्ये मी एकटीच आहे. तर उद्यापासून आहे ना माझी पण ड्युटी ऑफिसला सुरू होणार आहे, म्हणजे मंगळवारपासून आहे ना मी पण ऑफिसला जाणार आहे. आजच्या दिवस आहे ना कसं घरात म्हटलं भरपूर कामं होते, त्यामुळे ना मी आज घरीच थांबले आणि त्यांनी पण मला घरीच ठेवलं का आजच्या दिवस आहे ना तुझ्या घरातले सगळे काही कामं आवरून घे, त्याच्यामुळे तू घरीच थांब. तर आज सगळे काही कामं आवरून घेणार आहे, म्हणजे उद्यापासून आहे ना ऑफिसला जायला मोकळी, म्हणजे टेन्शन नाही घरातले कामं. मग कसं घरात कामं राहिले ऑफिसला गेले असं होतं. घरामधले ना सर्व काही कामं आवरलेत, फरची वगैरे सगळेच कामं झालेत, त्याच्यामुळे ना मी सगळे काही दारं खिडक्या बंद केल्यात, पडदे पण लावून घेतले, पूर्ण घरामध्ये अंधार केले. फक्त आता माझी ना देवपूजाच बाकी आहे, तर आता ना मी देवपूजा घे करून घेते. चहा पण घेतलाय. इकडं बघाल ना तर इकडे पण पडदे वगैरे बंद केले देवखोलीचे. देवारा स्वच्छ पुसून घेतला, दुसऱ्या रुमाला अथरला आणि हे जे पाट वगैरे ना ते सगळे काही देवाऱ्यातनं मांडून दिलेत. इथे ना देव बाहेर काढून घेतले देवाऱ्यामधून. आता ना मी देवांची आंघोळ घालून घेते. वात चालू करून दिली आहे, फुलं आणलेत. तर चला मी आता ना देवांची आंघोळ घालते आणि देवपूजा करून घेते. तर देव कधीही डायरेक्ट जमिनीवर ठेवायचे नाही, तर एखाद्या रुमालावर किंवा एखाद्या ताटामध्ये देव ठेवायचे, पण डायरेक्ट जमिनीवर फरचीवर देव ठेवायचे नाही. तर चला आता मी देवबाप्पांची आंघोळ घालून घेते.
इथे ना मी आता देवांची मांडणी करून घेते. तर देव्हारा आहे ना एकदम स्वच्छ पुसून घेतला आहे, रुमाल पण बदलवला आहे. तर दररोज आहे ना आपण देवांची आंघोळ घालतो ना, तर रुमाल आहे ना दररोज बदलवायचा आहे देव्हाऱ्यामधला. आणि कोणी कोणी ना काय करतं, म्हणजे असे ठरवलेले वार असतात का ह्या दिवशी आंघोळ घालायची देवांची त्या दिवशी, तर असं करायचं नाही. देवांची आंघोळ आहे ना ही दररोज घालायची. आपल्याला बघा एखाद्या दिवशी आपण आंघोळ वगैरे केली नाही किंवा चार वाजता फ्रेश झालो नाही तरी आपल्याला म्हणजे किती बेचैन होतं. तसंच आहे ना देवांना पण होतं. त्याच्यामुळे ना दररोज देवांची आंघोळ घालाय, त्याच्यामुळे काय होतं आपल्या घरातलं वातावरण पण आहे ना खूप फ्रेश आणि प्रसन्न असतं. देवांची दररोज आंघोळ घातल्यानंतर आपण देवांना दररोज फुलं वाहतो, त्याच्याने ना घरात एकदम प्रसन्नता आणि आनंद. पूजा करायला बसला ना का एखादा तास तर नक्कीच देवपूजेला लागतो. तर माझी ना मस्त अशी देवपूजा झाली आहे. आणि तुम्हाला आहे ना फॅनचा आवाज येत असेल, खूप गरम होतोय. तर मी आहे ना फॅन चालू केला आहे, पण फॅनची आहे ना कदाचित बेरिंग गेली असेल, काहीतरी फॅनला प्रॉब्लेम आला आहे, त्याचाच आवाज येतोय. तर चला मी तुम्हाला दाखवते कशी केली मी आजची देवपूजा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा माझी देवपूजा कशी केली आहे ती. तर आत्ता आहे ना ही लाईटिंग चालू करून देणार आहे. रात्रीचे झोपताना ना बंद करतो आणि दिवसभर आहे ना चालू ठेवते. दिवाळी झाल्यानंतर आहे ना दिवाळीचे सगळे काही काम आता आवरून झाले. तर आज आहे ना फक्त पंत्या घासायच्या राहिल्या होत्या आणि त्याच्यातल्या डिश, तर बाकीच्या डिश आणि पंत्या आहे ना घासून ठेवल्या. आता ह्या पण घासून आणि व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे पुढच्या वर्षीला हे सगळ्या काही वस्तू टायमात सापडतील. तर भरपूर माझ्याकडे डिश आहे. मी तुम्हाला बोलले होते का काही डिश आहे ना कलरच्या कामामध्ये हरवल्या, पण त्या पण डिश आहे ना सापडल्या. पण त्या आणि डिश आहे ना एकच ठिकाणी ठेवलेल्या होत्या, तर त्या पण सर्व काही डिश वगैरे सापडल्यात. आता ना हे सगळं काही वाळलं आहे तर भरून ठेवते. गरम पाणी केलं होतं आणि गरम पाण्याने आहे ना स्वच्छ अशा धुवून आणि त्यानंतर आहे ना घासल्यात. तर आता हे भरून ठेवून देते. कपडे धुतले होते तर इतके मस्त कपडे वाळले आणि कपडे ना इतके सॉफ्ट लागू राहिले ना, तर मी हाताने कपडे धुतले. त्यामुळे ज्यांना मी शक्यतो जास्तीत जास्त हाताने कपडे धुण्याचाच प्रयत्न करते. मशीनमध्ये कपडे धुतले ना का मला पण आहे ना काहीतरी चुकल्यासारखं वाटतं आणि एखादं काम आहे ना अपूर्ण आहे असं वाटतं. तर आज आहे ना मी सर्व काही कपडे मस्त असे हाताने स्वच्छ धुतले. यांचे पण आहे ना आज तीन ड्रेस होते, माझ्या पण तीन साड्या, भरपूर असे कपडे होते. तर छान असे कपडे ना सावलीमध्येच वाळले पण. आणि आता ना कपड्यांच्या घड्या घालून घेते. तर घड्या ना बाहेरच घालायला घेतल्यात. म्हटलं चला मध्ये आणा, आता घरामध्ये ना कोणतंच काम नाही, घरामध्ये कपड्या घेऊन या, त्याच्यानंतर घड्या घाला. मग मी तिथंच आहे ना सकाळी कपडे वाळत घातले ना तर टब बाहेरच ठेवला होता, तर तिथंच आहे ना आता सर्व काही कपड्यांच्या घड्या घालून घेते.
तुम्हाला आहे ना पाचच्या पुढंच भेटले, तर घरातले सगळे काही कामं आवरून झाले. फक्त आता आहे ना थोडेसे भांडे घासलेले ना ते भांडेच लावायचे. आता हे पण येतील ऑफिसमधून, मी एकटीच्या घरी, आधी नाही काही नाही. तर माझं काम भले आणि मी भले. टी व्ही देते चालू करून, थोडं वेळ तारक मेहता वगैरे लावून देते, माझं माझं काम चालू ठेवते. मी फक्त सिरियलमध्ये ना तारक मेहताच बघते, बाकी दुसऱ्या कोणत्या सिरियली बघायला वेळ भेटत नाही. माझ्या ननंदबाई पण येणार आहेत ओवाळायला, त्या पण अजून येईल नव्हत्या, तर आज आहे ना संध्याकाळी त्या येणार आहेत ओवाळायला. तर चला भेटते नंतर आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप गरम झालं त्याच्यामुळे ना दोन्ही फॅन चालू करून दिले. आज संध्याकाळचे ना फरची वगैरे झाडली नाही, घरामध्ये कोणीच नाही. सकाळी मी फरची पुसले, त्याच्यानंतर आहे ना फरची एकदम स्वच्छ आणि क्लीन आहे, त्याच्यामुळे संध्याकाळची तर काही फरची वगैरे झाडली नाही. तर संध्याकाळचे साडेसहा पावणे सात वाजत आले. आत्ता आहे ना मी देवपूजा करून घेते. देवपूजा झाल्यानंतर आहे ना स्वयंपाक पण बनवायला लागेल. तर इथं माझ्या ननंदबाई आज आल्या. किती दिवसांनी आल्या भावाला ओवाळायला? किती दिवसांनी? चार पाच दिवसांनी आल्या, कारण त्या आहे ना डॉक्टर असल्यामुळं त्यांची ओ पी डी वगैरे चालू राहते, त्याच्यामुळे ना त्यांना यायला वेळ मिळत नाही. तर ओ पी डीमधून डॉक्टर असल्यामुळं तर आज आहे ना डायरेक्ट साडी नेसून आल्यात. दरवेळेस ओवाळ द्यायला आहे ना ड्रेसवर येतात का हो, मग आज त्यांनी ठरवलंच होतं, म्हणजे मीच त्यांना म्हटलं का साडी नेसूनच आहे आज ओवाळायला, तर साडी नेसून आल्या, आत्ता चालल्यात. तर चला मी आता ना चहा ठेवते तुम्हाला. हा एकच घोट चहा उरलाय तर तो मी घेऊन टाकते, <laughs> तुम्हाला ठेवेल. आता इथे ना बहीण भावंडांची भाऊबीज चालू आहे आणि माझ्या ननंदबाई ना ह्या डॉक्टर आहेत, मी राहते ना इथंच, त्या पण डॉक्टर आहेत. तर ओ पी डी वगैरे करून आल्या आहे. आदल्याच दिवशी येणार होत्या, पण संध्याकाळी ना त्यांच्याकडे भरपूर गर्दी होती ओ पी डीमध्ये, मग त्या दिवशी पण आहे ना त्यांचं यायचं राहूनच गेलं. त्यांनी तयारी वगैरे केली होती निघायची, पण मग कसं पेशंट वगैरे चालूच असतंय, तर आधी ना पेशंट बघायला लागतं, त्याच्यानंतर आहे ना हे सणवार सगळे काही करायला लागतं. त्या आहे ना माझ्या मावस ननंदबाई आहेत, पण असं आहे ना आम्ही सक्का आणि मावस आहे ना आमच्या दोन्हींमध्ये पण नाही आहे. त्यांना पण वाटत नाही का मावस भाऊ आहे आणि आम्हाला पण वाटत नाही का आमची मावस बहीण आहे, तर एकदम सख्यापेक्षा जास्त आहे. सांगा ना, इडा पिडा जाओ बळीचं राज्य का डॉक्टर येतं ते नाही माहिती.
एडा पिडा जाओ बळीचं राज्य आमचं राज्य. एडा पिडा जाओ बळीचं राज्य.
<laughs> आमचं राज्य.
मी माळेगावला म्हटली.
काय म्हणल्या?
इडा पिडा जाओ बळीचं राज्य. नारळ पण ओवाळतात.
हो, नारळ अंकर गोटा ओवाळून देतात.
हम्म.
हे तनुच्या पोरीने सगळं पॅकिंग खोललं.
<laughs> आता लगेच फोडूनच
पाहिला
मी बरं पॅकिंग केलं तिथे बघा सगळं.
दाखवा ना तुम्ही मला पण. हो भारतीताई, तुम्ही पण दाखवा लगेच फोडून मला काय येते गिफ्ट. मला असं काही बघण्याची जास्त उत्सुकता ना.
कशाला दाखवू काय सरप्राईज राहते.
मी परवाच नाशिकला गेले होते, तुम्ही तो व्हिडिओ बघितला होता. तर साड्या पण मला घ्यायच्या होत्या, तर साड्या घ्यायला गेले होते. मग माझ्या नणंदबाईला पण मी साडी आणली. तर आहे ना त्यांना हा कलर आणला, यांना जास्त आवडला कलर. तर हे म्हणे का भारतीताईंना आहे ना तोच कलर घे. मग त्याच्यामुळे ना मी त्यांना तो कलर घेतला. आणि मी घेतलेल्या साड्या आहे ना त्या त्यांना सगळ्याच आवडतात आणि त्या आहे ना प्रत्येक साड्या वापरतात. मी घेतली ना ती साडी त्यांना आवडतेच आणि दरवर्षी त्या साड्या वापरतात. फक्त एवढंच का त्यांना आहे ना ते ब्लाऊज शिवायला ना खूप उशीर होतो. ह्या दिवाळीची पुढची दिवाळी येते, कारण आहे ना त्या दिवसभर कामात असतात आणि कसं ओपीडीत वगैरे ना त्यांना साड्यांची जास्त गरज नसते. फक्त असं सणावाराला कुठे लग्न कार्य काही कार्यक्रम वगैरे असला तरच साड्या नेसतात, नाही तर एरवी आहे ना त्यांचं ओपीडीमध्ये ना ड्रेसवरच असतात. तर आता आहे ना जरा बसलोय आम्ही, थोड्याशा गप्पा वगैरे चालल्या आहेत काहीतरी त्यांचे दोघं बहीण भावंडांच्या. माझ्याकडं पण आहे ना अशा कलरची साडी आहे आणि मला माहिती आहे त्यांच्याकडे कोणता कलर आहे कोणता नाही. तर त्यांच्याकडे ना पोपटी कलर नव्हताच, त्यामुळे ना ह्या वेळेस आहे ना मी त्यांना पोपटी कलर आणला. तर मस्त असे ना एकदम मऊ आहे कॉटनमध्ये आणि मऊ साडी आहे काठापदराची, पण एकदम मऊ आहे. म्हणजे ना फराळाची पिशवी घ्या ना,
ठीक आहे, जायचं गाडी बसून.
चला उद्या संध्याकाळी जेवायला या. हा लवकरच या जरा, लय उशिरा नका. हा कोण स्वयंपाक करायला म्हणतंय, तुम्ही जेवायलाच या पण या.
की अं, त्यांना नाही पुरणपोळी आवडत, तर तो म्हणतो अरे तिला टाइमच भेटत नाही म्हणे बनवायला, ती अशी.
आर्याला घेऊन बरं कशा गाडी चालवतात. आम्ही कधी शिकणार गाडी? का हो, आम्ही गाडी चालवायला कधी शिकणार? सावकाश जा. उद्या लवकरच ओपीडी बंद करा, सहा साडेसहाला. तर आत्ता ना मी व्हिडिओचा एंड करते. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.